नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालेलं आहे. त्याला सपोर्टिव्ह अशा प्रकारचं अतिशय चांगलं वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला आहे. त्यामुळे एकूणच या ठिकाणी ताकदवर अशा प्रकारच्या हवामान प्रणाली विकसित होऊ शकतात. डब्ल्यू डी देखील तयार झालेला आहे आणि हा डब्ल्यू डी थोडा दक्षिणेकडे सरकत असल्यामुळे मैदानी भागावर देखील याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर आपण पुढील काही दिवसात एक मजबूत अशा प्रकारचा डब्ल्यू डी येईल असं दिसतंय आणि त्यामुळे डिसेंबरमध्ये किंवा उरलेल्या नोव्हेंबरमध्ये थंडी वाढवण्याकरता त्याची मदत होणार आहे. काल ज्यांनी आपला व्हिडिओ बघितलेला होता त्यांना नक्की आठवत असेल की विदर्भामध्ये प थंडीची लाट दाखवली जाईल असं आपण म्हटलो होतो आणि त्या पद्धतीने कालच विदर्भामध्ये थंडीची लाट दाखवण्यात आली. मात्र मराठवाड्यातील थंडीची लाट या ठिकाणी कमी दाखवण्यात आलेली आहे. मात्र सिव्हिअर अशा प्रकारची थंडीची लाट मध्य प्रदेशमध्ये दाखवण्यात आलेली आहे आणि हा मात्र एक हवामान बदल आहे. संपूर्ण राजस्थान, उत्तर प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असं थंडीच्या लाटेचा प्रभाव दाखवण्यात आलेला आहे. शिवाय दक्षिणेमध्ये केरळ, तामिळनाडू, रायलसीमा आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची मेघगर्जनेसह परिस्थिती दाखवण्यात आलेली आहे. सतरा तारखेला मात्र आपल्याला म्हणजे आज हवामानातले महत्त्वाचे बदल आहेत. राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, छत्तीसगडमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम असणार आहे. यामध्ये मराठवाड्यात देखील थंडीची लाट कायम असेल. दक्षिणेत मात्र ऑरेंज अलर्ट तामिळनाडूमध्ये देण्यात आला आहे. त्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस चार राज्यांमध्ये दक्षिणेला पडणार आहे. अठरा तारखेला मात्र महाराष्ट्रातील थंडीची लाट कमी होण्याचे संकेत देण्यात आले आहेत. पूर्व राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी आपल्याला थंडीची लाट कायम ठेवण्यात आली आहे. म्हणजे सातत्याने मध्य प्रदेशमध्ये थंडीची लाट राहिली हे मात्र मान्य करावं लागेल. दक्षिणेतील चार राज्यांमध्ये पावसाचं वातावरण कायम आहे. एकोणीस तारखेला थंडीची लाट कमी होईल, मात्र दक्षिणेतील चारही राज्यांमध्ये म्हणजे आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण कायम आहे. वीस तारखेला देखील अंदाजात कोणताही बदल नाही.
महाराष्ट्रासह मध्य भारतात बहुतांश राज्यांमध्ये थंडीची लाट कायम आहे. यामध्ये राजस्थान, उत्तर प्रदेश, झारखंड, ओरिसा, छत्तीसगड, महाराष्ट्र, तेलंगणा, उत्तर कर्नाटक, गुजरात या बहुतांश राज्यांमध्ये थंडीची तीव्रता वाढलेली आहे. भारतीय हवामान खात्याने दाखवलेल्या माहितीनुसार दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन, एक केरळच्या दरम्यान तर एक श्रीलंकेच्या दरम्यान सध्या अस्तित्वात आहे आणि यामध्ये श्रीलंकेजवळील सर्क्युलेशन हे कमी दाबात रूपांतरित होऊन प्रभावी बनण्याची शक्यता आहे. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की ज्या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन किंवा कमी दाबाचं क्षेत्र आहे त्या ठिकाणी मोठं पावसाळी क्षेत्र देखील तयार झालेलं आहे. जी एफ एस मॉडेलने दिलेल्या मिनिमम टेम्परेचरनुसार आपल्याला कालही आपण सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये तीव्र थंडीची लाट आहे आणि खास करून ही थंडीची लाट संपूर्ण मध्य भारत आणि उत्तर भारतामध्ये सक्रिय आहे. त्यामुळे ही थंडीची लाट पुढे देखील कायम राहण्याची शक्यता आहे. अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत साधारण ही थंडीची लाट आहे. एकवीसला याचा प्रभाव थोडा कमी होईल. बावीस तारखेपासून मात्र केवळ महाराष्ट्राच्या उत्तरेकडे थंडी राहणार आहे. दक्षिणेकडून थंडीचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. साधारणपणे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस असं थंडीचं वातावरण कमी आहे. मात्र सव्वीस तारखेला पुन्हा थंडी वाढते, म्हणजे साधारण तेवीस, चोवीस, पंचवीसच थंडीचं प्रमाण कमी आहे. त्या दरम्यान काही हवामानात बदल होऊ शकतात असा अंदाज आहे. जी एफ एसचा आपण जर पावसासंदर्भातला अंदाज घेतला तर काय बदल होतो हे आपण बघणार आहोत. सध्या तरी केवळ तामिळनाडू आणि केरळ याच राज्यांमध्ये पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. एकोणीस तारखेला थोडं दक्षिण कर्नाटकमध्ये पावसाचं वातावरण आहे, मात्र ते फार काळ टिकणार नाही. साधारणपणे तेवीस तारखेला थोडं वातावरण रायलसीमा, आंध्र प्रदेश आणि दक्षिण कर्नाटकामध्ये सक्रिय होणार आहे. एक ताकदवर अशा प्रकारची सिस्टम चोवीस तारखेला तामिळनाडू, रायलसीमा, दक्षिण कर्नाटकमध्ये सक्रिय होणार आहे आणि याचा प्रभाव जवळपास आंध्र प्रदेश, रायलसीमावर अधिक आहे. मात्र दक्षिण कर्नाटकासहित याचं वातावरण आपल्याला बघायला मिळेल. विशाखापट्टणमपर्यंत त्याचा प्रभाव आहे, म्हणजे तेलंगणाच्या दक्षिणी भागापर्यंत त्याचा परिणाम होतोय. महाराष्ट्रावर मात्र सव्वीस तारखेपर्यंत कोणताही परिणाम दाखवण्यात आलेला नाही. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा E C M W model या व्हर्जनचा अंदाज आपण जर धावत्या स्वरूपात बघितला तर दक्षिणी राज्यांमध्ये पावसाची शक्यता कायम आहे. साधारणपणे पंधरा दिवसाचा हा अंदाज असतो. एकवीस तारखेपर्यंत केवळ दक्षिण कर्नाटक आणि हा इथे मात्र आपल्याला तेवीस तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिव, लातूर, दक्षिण बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग जिल्ह्यात ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. आता मात्र आपल्याला थोडं वातावरण बदललेलं दाखवलं जातंय, कारण ही सिस्टम विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे गडचिरोली आणि गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता वाढते. नांदेड, यवतमाळ, वर्धा, नागपूरमध्ये सुद्धा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल. उत्तर महाराष्ट्राचा अपवाद वगळता मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात हलक्या पावसाची शक्यता निर्माण होते. फार अनुकूल वातावरण थंडीमध्ये नसतं, थंडीत कोरडं हवामान असतं, फारशी आर्द्रता नसते. या सगळ्या गोष्टींचा विचार करता हा फार पाऊस असणार नाही, परंतु पावसाचं वातावरण आपण काही दिवसापासून सांगतो. एक डिसेंबरपर्यंतचा हा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा पावसाचं वातावरण दाखवलं जाते. प्रत्यक्षात काय घडेल ते मात्र आपल्याला बघावं लागेल. आपण या मॉडेलचा तेवीस तारखेपासून अंदाज बघितला तर पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात ढगाळ परिस्थिती दाखवली जाते. चोवीस तारखेला ही ढगाळ परिस्थिती अगदी मध्य महाराष्ट्र, रायगड, अहिल्यानगर, बीडपर्यंत पोहोचते आणि प्रत्यक्ष पावसाची शक्यता लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात हलक्या स्वरूपात व्यक्त होते. पंचवीस तारखेला हलक्या स्वरूपाचा पाऊस अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा आणि पुण्यामध्ये होण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला हे वातावरण कमी होईल, परंतु बंगालच्या उपसागरात ताकदवर अशा प्रकारची एक डिप्रेशन सिस्टम बनण्याची शक्यता आहे. सत्तावीसला महाराष्ट्रातलं वातावरण कमी होईल, परंतु नवीन तयार झालेली सिस्टम विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला बघतो आपण ही वादळी सिस्टम किती ताकदवर बनते यावर संपूर्ण बाबी अवलंबून असतील, कारण ओरिसा, आंध्र प्रदेश, छत्तीसगड या राज्यांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता अठ्ठावीसला आहे. या सिस्टमचा विदर्भामध्ये खास करून गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात एकोणतीस तारखेला परिणाम होण्याची शक्यता आहे. थोडं चंद्रपूर आणि भंडारा, नागपूरमध्ये देखील परिणाम होण्याची शक्यता आहे. यवतमाळच्या पूर्व भागातही याचा परिणाम असू शकतो. तीस तारखेला पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे, कारण हा वादळी वातावरण आहे आणि विदर्भाच्या पूर्व भागात म्हणजेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे.
एक तारखेला महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणासहित विदर्भात ढगाळ वातावरण राहील. पावसाचं प्रमाण केवळ गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये, नागपूर, भंडाऱ्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. एकापाठी एक सिस्टम पुन्हा बनण्याची शक्यता आहे आणि याचा पहिल्यांदा परिणाम आपल्याला महाराष्ट्रामध्ये जाणवतोय. कारण थंडीमध्ये साधारणपणे वादळी परिस्थिती जरी तयार झाली तरी फारसा भारतीय भूभागावर परिणाम होत नसतो, परंतु या ठिकाणी मात्र आपल्याला अतिशय ताकदवर अशा प्रकारचं वादळी सिस्टम बनत असल्यामुळे विदर्भापर्यंत त्याचा परिणाम होईल असं स्पष्ट झालंय. पहाटेचं तापमान साधारणपणे तेरा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत आहे बहुतांश भागामध्ये. बारा अंश सेल्सिअस तापमान गोंदियात दाखवलं जातंय. दुपारचं तापमान मात्र जवळपास एकोणतीस अंश सेल्सिअस कमाल अशा स्वरूपाचं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळी.